हाय माधुरी, जेवली का माधुरी? जेवण झालं का? त्या चॅनलवर घेणार आहे लाईव्ह. त्याच्या कैवला रडत आहे. हा, त्याला आंघोळ घालायचा कार्यक्रम चालू आहे म्हणून रडतोय तो. थोड्या वेळ घेणार. झालं झाले का जेवण? हो, जेवण झालं लवकरच. आता पोरं नाहीत ना, त्यामुळे लवकरच जेवण होते. पोरं असायची, पोरांचं नुसतं हे कर ते कर चालू असायचं पोरांचं. आणि हे खेळूया आणि ते खेळूया. आधी ते पण वाट पाहत आहे तुमच्या लाईव्हची. हा का? नाही, तिकडे घेणार आहे लाईव्ह मी थोड्या वेळाने. इकडे थोड्या वेळ ठेवणार आहे लाईव्ह आणि त्या चॅनलवर घेणार आहे लाईव्ह, असं करणार आहे. माधुरी, ह्या चॅनलवरचे व्हिडिओ स्टॉप झालेत ग. व्हिडिओच व्हायरल होईना झालं. काय झालं पुन्हा स्टॉक? व्हिडिओच व्हायरल होईना झालं. काय झाले पुन्हा स्टॉक? आता कसलं व्हिडिओ टाकायचं पुन्हा स्टॉक? त्या चॅनलवर घेणार थोड्या वेळाने, तर थोड्या वेळ घेणार आहे. शोभाताईच्या लाईव्हला गेले थोडा वेळ, शोभाताईकडे गेले थोडा वेळ आणि मग माझे चालू केले. ह्या चॅनलचा पण वॉच टाईम जरा वाढला म्हणजे बरं होईल ना. ह्या पण चॅनलचा वॉच टाईम वाढवायचा आहे. शेपूची भाजी आणली पोरीने, भाजी निवडते. हो का? होय, भाजी निवडत आहे का? हा, हाय मोठं काकू, असे वाकडे का बसले आहात? अरे भाजी निवडते रे, भाजी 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 निवडते, भाजी भाजी भाजी. शेपूची भाजी आणले, ती भाजी निवडते.
त्या चॅनलवर घेणार थोड्या वेळाने. इथं अर्धा तास घेणार आणि तिकडं घेणार लाईव्ह, मग असं करणार. दुसऱ्या चॅनलवर घेणार आहे. आदित्य हाय. हाय श्याम, जेवली काय मावशी? जेवले जेवले. तू जेवला का श्याम? जेवला का तू? सकाळची तयारी. हाय संगीता ताई. संगीता ताई, घड्याळ छान आहे बरं का. घड्याळ छान दिलंय. शैलाने गिफ्ट दिलंय का घड्याळ? जेवलो 8 वाजता. हा का? शैलाने दिलंय काय संगीता ताई घड्याळ? ओके, घ्या घ्या. हा हा. संगीताताई नमस्कार. मग अरे जाऊ दे जाऊ दे, मला समजलं जेवलो. हा, असू दे असू दे, एवढं काय त्याच्यात. असू दे असू दे. शैला पाठवणार होती घड्याळ, पण बहिणींना देऊन टाकलं. हा का? हो संगीताताई, घड्याळ छान आहे. माधुरीताई नमस्कार. तुम्ही म्हणला ना शैलाला फोन करायला पाहिजे म्हणून, म्हणून मला वाटलं शैलाने दिलं का काय, असं वाटलं. शैलाला शैलाला ॲड्रेस नाही. मी खूप राग आला तिला माझा शॉर्ट व्हिडिओ बघून. आता 15 लोक आहेत लाईव्हला आणि हे काय झालं लाईव्हला? जरा वेळ थांबा, जरा ही लोक जरा कमी होऊ द्यात. माधुरीताई, झाले का जेवण? गोल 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 नाही, हे बघ कसं व्हायला लागले. काकू, हे काय होतंय? अरे बघ ना, परवा पण असंच झालं, परवा पण झालं असंच. ब्लर होत आहे. ब्लर नव, लय जोरात हालत आहे, लय जोरात.